ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सशस्त्र दलांच्या सन्मानार्थ मुंबई आणि ठाण्यात तिरंगा रॅली काढण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजच्या तिरंगा रॅलीत सहभागी झालेत. यासह भाजपचे अनेक नेते आणि आमदारांनी सुद्धा या रॅलीला उपस्थिती लावली. पुण्यापाठोपाठ Nashik मधील व्यापाऱ्यांनीही तुर्की विरोधात संताप व्यक्त केलाय. पाकिस्तानची पाठराखण करणाऱ्या तुर्कीतून येणाऱ्या सफरचंदावर बहिष्कार टाकलाय. त्याऐवजी त्यांनी अमेरिका, न्यूझीलंड आणि इराणमधून सफरचंद मागवण्याचा निर्णय घेतलाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची आज पुण्यात बैठक होणार आहे. पुण्यात सायंकाळी 5 वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. बैठकीला पक्षाचे सर्व प्रमुख नेते आणि आमदार उपस्थित राहणार आहेत. ही पक्षाची 46वी मासिक आढावा बैठक असणार आहे. पवार कुटुंब एकत्र येण्यावर चर्चा होते, मात्र ही चर्चा प्रत्यक्षात येत नाही. राष्ट्रवादीच्या एकत्र येण्यावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केलंय. शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे या तिघांचा मिळून पक्ष होतो असं म्हणत त्यांनी पवार कुटुंबियांना टोला लगावला. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील गळती रोखण्यासाठी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत असं वक्तव्य पक्षाच्या बैठकीत अजित पवार यांनी केलंय. तर एकत्र येण्यासंदर्भात प्रस्ताव आला नसल्याचीही माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत निवडणुका लक्षात घेता तत्काळ तयारीचे निर्देश देण्यात आले. पक्ष संघटना बळकट करण्यासाठी प्रभावी उपाययोजना राबवण्याचा निर्णय सुद्धा यावेळी घेण्यात आला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील गळती रोखण्यासाठी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत असं वक्तव्य पक्षाच्या बैठकीत अजित पवार यांनी केलंय. तर एकत्र येण्यासंदर्भात प्रस्ताव आला नसल्याची ही माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. पवार कुटुंब एकत्र येण्यावर चर्चा होते, मात्र ही चर्चा प्रत्यक्षात येत नाही. राष्ट्रवादीच्या एकत्र येण्यावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी हे वक्तव्य केलंय. शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे या तिघांचा मिळून पक्ष होतो असं म्हणत त्यांनी पवार कुटुंबियांना टोला लगावला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पुणे दौऱ्यावर. शिंदे दुपारी 1 वाजता नगर विकास विभागाचे अधिकारी आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेणार आहेत. पुण्यात मुख्याधिकारी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यशाळेला शिंदे उपस्थिती लावणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत 6 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. या बैठकीत कृत्रिम वाळू धोरणाविषयी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. कृत्रिम वाळू धोरणास मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे प्रत्येक जिल्ह्याला एम सँड तयार करणाऱ्या युनिटला 200 रुपये प्रति ब्रास इतकी सवलत दिली जाणार आहे. त्यामुळे पर्यावरणाचं नुकसान टळणार आहे.
रस्त्यावर राहणाऱ्या अथवा भटकंती करणाऱ्या बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी धोरण आखण्यात आलंय. बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरते पथक योजनेस मान्यता देण्यात आली. पहिल्या टप्प्यात 31 मोबाईल व्हॅन आणि सुमारे 8 कोटी मंजूर करण्यात आले. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. अमरावतीचे सुपुत्र न्यायाधीश भूषण गवई यांनी सर्वोच्च न्यायालयाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. त्यानंतर अमरावतीकरांच्या वतीने लाडू वाटप करत फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष करण्यात आला. शासन धोरण येईपर्यंत देवस्थान जमिनीचे व्यवहार थांबवा असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नोंदणी विभागाला दिले. फक्त न्यायालयीन आदेश किंवा अधिकृत मंजुरी असलेल्या जमिनीचेच दस्त नोंदणीस मान्य असल्याचंही त्यांनी म्हटलं. पालिकेच्या डेब्रीज ऑन कॉल या सेवेला मुंबईकरांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. पालिकेकडून 500 किलोपर्यंतची डेब्रीज संकलन सेवा मोफत देण्यात येते. त्यामुळे रस्ते आणि सार्वजनिक ठिकाणी टाकण्यात येणाऱ्या डेब्रीजचं प्रमाण सुद्धा कमी झालं आहे. आंतरधर्मीय व आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना संरक्षण मिळणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात एक विशेष कक्ष स्थापन करण्याचा गृह विभागाने निर्णय घेतलाय. यावेळी पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली विशेष कक्ष काम करणार आहे. महाराष्ट्रात 5127 कोटींची थेट परकीय गुंतवणूक करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये ब्लॅकस्टोन समूहाबरोबर सामंजस्य करार करण्यात आलाय. राज्यात 10हून अधिक आधुनिक औद्योगिक आणि लॉजिस्टिक्स पार्क्स उभारले जाणार आहेत. यात Nagpur, भिवंडी, चाकण, सिन्नर, पनवेलमध्ये लॉजिस्टिक पार्क विकसित करणार आहेत. Nashik मध्ये गोपीचंद पडळकर यांच्या सभेत लॉरेन्स बिश्नोईचे पोस्टर झळकले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्ताने सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू विराट सभेत लहानग्याने बिश्नोईचे पोस्टर झळकवले होते. Nashik च्या सिडको परिसरात सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यातील ग्रामपंचायतीची 3 कोटीहून अधिक पाणीपट्टी थकीत असल्याची माहिती आहे. यावेळी जिल्ह्यातील ग्रामपंचायतीकडून मार्च अखेरीस 87% पाणीपट्टी वसूल करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडच्या इंद्रायणी नदीच्या निळ्या पूररेषेत बांधलेल्या 29 बंगल्यांवर 31 मे पूर्वी कारवाई करण्यात येणार आहे. तर येथील बांधकाम पाडण्यापूर्वी रहिवाशांनी सर्वोच्च न्यायालयात केलेला अर्ज न्यायालयानं फेटाळला आहे.